आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये नगर तालुक्याला निसर्गाचं वरदान गर्भगिरीच्या रूपात आपल्याला लाभलंय. आज आपण आलोय नगरपासून फक्त 12 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गर्भगिरीच्या उपरांगेतील एका सुंदर ठिकाणाची व्हर्च्युअल सफर करायला. पिंपळगाव उज्जैनी हे गाव तुम्ही सगळ्यांनीच ऐकलं असेल, अनेकांना या गावाची ओळखही असेल, परंतु आज आपण बघणार आहोत गावाच्या नावातच दडलेल्या एका सुंदर मंदिराची कहाणी आणि त्यासोबतच जाऊया मंदिरामागे असलेल्या टेकडीवर आजूबाजूचं सुंदर दृश्य पाहायला. खरं तर आज आपण ज्या ठिकाणी ट्रेकला आलोय ना, हे ठिकाण देवगाव, कापूरवाडी आणि पिंपळगाव उज्जैनी या तीनही गावांच्या शिवेवर आहे. ट्रेक सुरू झाल्यानंतरच आजूबाजूची शांतता आणि प्लेजंट वातावरण खूप सुखावह वाटतं. या ट्रेकमध्ये आम्हाला सुंदर अशी हरणं पण दिसली. आम्हाला सगळ्यांना तर खूपच मजा आली. उज्जैनमध्ये स्थित असलेल्या हरसिद्धी माता शक्तिपीठाचं हे प्रतिरूप किंवा ठाणं आहे अशी इथल्या गावकऱ्यांची मान्यता आहे. गावकऱ्यांशी बोलताना असे समजले की पूर्वी हे गाव एक मोठं व्यापारी केंद्र म्हणून प्रचलित होतं, जिथे वेगवेगळ्या प्रांतातील व्यापारी येत. उज्जैनमधून येणाऱ्या व्यापाऱ्यांचा इथे राबता असायचा. तेव्हा त्यांनीच उज्जैनमधून देवी आणून त्याची प्राणप्रतिष्ठापना केली. साधारणपणे 500 ते 600 वर्षांपूर्वीचा इतिहास या मंदिराचा आहे. मंदिर पूर्वी पूर्ण दगडी बांधकामात होते. गर्भगृहातील दगडी छत त्याचीच एक झलक. मंदिराची पडझड झाल्यामुळे गावकऱ्यांनी त्याचा जीर्णोद्धार केलाय. मंदिर परिसर प्रशस्त असून आजूबाजूचा व्ह्यू अतिशय सुंदर आहे. मग आवडला ना व्हिडिओ, लगेचच शेअर करा आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका.